हाय फ्रेंड, कशा आहात? स्वागत आहे माझं तुमच्या चॅनल माझ्या चॅनलवर तुमचं. बघा, आता आपण झटपट होणारं कच्च्या कैरीचं लोणचं बघणार आहोत. बघा, बघूनच तोंडाला पाणी सुटायला लागले आणि खूप छान मस्त होतं हे आणि झटपट होऊन जातं पाच ते दहा मिनटाच्या आत. बघा, मी दोन मीडियम साईजचे आंबे स्वच्छ धुवून घेतलेत. आता हे आपल्याला कट करायचे आहेत आणि मी रामबंधू हे जो तयार काय म्हणतात आपलं आंब्याच्या लोणच्याचा मसाला घेऊन आले. त्यात सगळं साहित्य अवेलेबल असतं, घातलेलं असतं आणि कसं करायचं तेही त्यांनी पाठीमागं पॅकेटवर सांगितलं. जे कोण पहिल्यांदा करणार आहेत त्यांच्यासाठी एकदम बेस्ट वे आहे. आणि हे शंभर ग्रॅम आहे. एक किलो जे आंबे असतात ना आपले, ते लोणचं करण्यासाठी शंभर ग्रॅम मसाला पुरेसा होतो. मी इथं दोन आंब्याचं करणार आहे म्हणून फक्त दोन चमचे त्यामधलं मसाला घेतला आहे. आणि बघा, आता मी हे व्यवस्थित सगळे मीडियम बारीक साईज असं कट करून घेतले आणि ह्याच्यावर मी एक चमचा मीठ घालते. तुम्हाला हव्या त्या प्रमाणात तुम्ही करू शकता, आंबे जास्त कमी घेऊ शकता तुम्ही. आणि हे लाल शिमला मिरची पावडर घालायचं आहे आणि हळद थोडं घालायचं आहे. आणि हे सगळं आता चमच्यानं किंवा हातानं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, इथं दाखवल्याप्रमाणे असं मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला तो आंब्याला लागला गेला पाहिजे. बघा, हे असं करून घ्यायचं आहे. आता काय करायचं आहे आपण, हे बघा, हे दोन चमचे मी मसाले घेतलेत, आचार मसाला म्हणजे लोणच्याचा मसाला जे मी आणलेले हे. आणि हे तेल काय करायचं आपल्याला गरम करायचं आहे. गरम करून तो थंड करायचा आहे तेल आणि मग त्यामध्ये आपल्याला घालायचं आहे. जे आपण मसाला लावून घेतला आहे आंब्यांना त्यामध्ये घालून घ्यायचं आहे. तेल गरम करून गार करून मग घालून घ्यायचं आणि मग हे आपला मसाला घालायचा आहे, रामबंधू आचारचा मसाला. आणि हे सगळं आता आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जर कोण चॅनलला नवीन असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करून घ्या. अशाच रोज नवीन मी चटपटीत रेसिपी तुमच्यासाठी आणत जाईन. आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा मला आणि रेसिपी कशी वाटली तेही नक्की सांगा. बघा, हे अशा पद्धतीनं सगळं मसाला त्याला लागला गेला पाहिजे आंब्याच्या फोडीसनी. पाच मिनटं ते सात आठ मिनटं आपण असंच हलवत राहायचं आहे, त्याला मिक्स करत राहायचं आहे, जेणेकरून सगळा मसाला त्याला लागला गेला पाहिजे. आणि थोडीशी चव म्हणून मी एक चमचा जरा कमी असं साखर घातले. तुम्ही इथं पिठी साखर पण घालू शकता, काही हरकत नाही. आणि हे परत एकदा सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा कसला भारी झाला आहे, बघूनच असं तोंडाला पाणी सुटत होतं. खूप छान होतं हे झटकीपट. मुलांनी खायला पण सुरुवात केली केल्या केल्या लगेच फोडी घेऊन. बघा, आता आपण गार्निशिंग करून घेऊया मस्तपैकी.
तुम्हीही नक्की ट्राय करून बघा असं. आणि व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल thank you. बघा ह्या अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा करून बघा, खूप छान होतं कैरीचं. एका कैरीचं सुद्धा खूप छान होतं, तेवढंच लांब काप करून सुद्धा ह्याचं लोणचं खूप छान होतं. तुम्ही सुद्धा नक्की करून बघा. आणि कच्च्या हळदीचं सुद्धा खूप छान होतं, तेही मी दाखवेन तुम्हाला.